तुम्ही चहा पिणार का? हां, बर ठीक आहे, मी एकटीच पिते. पाहिजे असलं तर देते करून नंतर परत. एका विषयावर खूप म्हणजे खूपच बोलायची इच्छा झाली. सोशल मीडियाचं ॲडिक्शन ते तर काय आहेच, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांचं, त्यात काय बोलण्यासारखं आता खरं तर शिल्लक राहिलेलं नाही आहे. पण आता तुम्हाला सांगते, 31 डिसेंबर आलंय, तर 31 डिसेंबरचं सेलिब्रेशन ह्या नावाखाली सगळ्या जगातील काय म्हणतात त्याला बिकिनी स्टार, सगळे रील्स बिकिनीवरचे आहेत तो बायकांचे, आणि ते सुद्धा बिकिनी सगळ्यात कमी जेवढी असेल तेवढी घालतात. बापरे, म्हणजे बघून बघून डोळे दमले. कारण मुद्दाम काही आपण क्लिक करायला पाहिजे असं नाही, सगळे जे आहेत रील्स ते त्याचाच आता जमानाच रील्सचा आहे ना. आम्ही बनवतो असल्या व्हिडिओचा आता जमाना राहिला नाही आहे, त्यामुळे आम्हा सगळ्यांचेच व्ह्यूज खूप कमी झालेले आहेत. त्यामुळे तुम्हाला माहिती आहे की हल्ली मोठ्या मोठ्या यूट्यूबर्ससुद्धा रील्स टाकायला लागलेत. कारण लोक आता मला जे बोलायचं आहे ते मी 17-18 मिनटं बोलणार का, तर मला आवड आहे बोलायची, मला येतं बोलायला आणि गप्पा मारायला आवडतं, तर त्यामुळे मी एवढे मोठे व्हिडिओ करते. किंवा जे कोण करतात, रेसिपी असेल, फेसिपी असेल, काय काय जे काय असेल. पण आता सगळ्या गोष्टी एवढ्या फास्ट दाखवणं चालू आहे, सगळ्या रेसिप्या 1.5-2 मिनिटाच्या अंतरावर आहेत सगळ्या, तेवढ्याच याच्यात दाखवायच्या. पण तेवढं तेवढं बघून जर का तुम्ही करायला गेलं ना तर हमखास काहीतरी चुका होतात. हां, पण त्या चुका झाल्यावर कळतं. पण जो काय आहे व्हिडिओ ना तो असा अख्खाच बघायला पाहिजे. पण अख्ख्या व्हिडिओचा, मोठ्या व्हिडिओचा जमाना संपला संपला. कारण ते कसं झालं, इंस्टाग्राम वगैरे आलं, टिकटॉक बंद पडलं, तर त्यामुळे यूट्यूबनं काय केलं की हे रील्स आणले, फेसबुकने पण रील्स आणले, आणि सगळेजण रील्स स्टार झाले. एवढे एवढेसे कोण विनोदी करतंय, कोण काय करतंय, कोण काय करतंय. आता मी नुसतं 1-2 मिनिटाचं काहीतरी बोलायचं, त्याला काही अर्थ नाही, काही नाही, नुसतं असं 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 करायचं, बोलायचं, संपलं रील, असं टाकायचं. त्या रीलला काही अर्थ आहे असं नाही आहे. पण सगळे रील्स हे, बरेच सारे रील्स हे निरर्थक रील्स आहेत, डोळ्याला त्रास देणारे रील्स आहेत ह्या वयात आम्हाला. आणि मी तुम्हाला सांगते का, मला मुद्दाम सांगावं असं वाटलं, म्हणजे एका पुरुषाचा न ते रील्सवर कमेंट केली होती की काय दाखवताय आणि किती दाखवताय तुम्ही.
म्हणजे आता जर का पुरुषही बघायला कंटाळले आता ह्या सगळ्या गोष्टी, तर काय झालंय माहितीये का, आता ह्या रील्स बनवणाऱ्या व्यक्ती ज्या आहेत ना, तशा 60च्या पुढच्या पण आहेत बायका ह्याच्यात. बापरे! पण ठीक आहे, त्यांना बघणार कोण असणार आहे. पण 25च्या आतल्या मुली आहेत ना, त्या सर्रास अशा रील्स बनवायला लागले आणि त्यांना बघणारे 25च्या आतली मुलं, 25च्या आतल्या मुली हे घाणेरडे रील्स बनवत आहेत. काय त्यांना कपडे म्हणून नकोत अंगावर, काय एवढं कसं काय उकडतं, काय होतं मला काय कळत नाहीये. पण कपडे, अहो कपड्यांचं सौंदर्य काय सुंदर आहे, कपडे काय छान दिसतात माणसाला, कपड्यात किती व्हरायटी आहे, तेच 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 रोज रोज तेच तेच किती आणि काय बघणार आणि प्रत्येकाचं सेमच ना, काय वेगळे आहे त्याच्यात, काहीच वेगळं नाही. त्यामुळे मला आता असं वाटतंय की हे सॅच्युरेशन आलं, बघून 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 डोळे मरणारच सगळ्यांचे. ही नवीन पिढी जी आहे ना, एक दोन मिनटं हां, मला एक चहाची आवड आहे बरं का, मी चहा भरपूर पिते, सकाळी 2 कप तर 100%, आणि संध्याकाळी पूर्वी एकच पित होते, ह्या 15 दिवसात हा दुसरा कप पण जाणून बुजून घ्यायला लागले मी. थंडीत नाही प्यायचं तर कधी प्यायचा हो चहा, चहाची आवड पाहिजे माणसाला. आनंदी आनंदकडे. तर मी तुम्हाला एक सांगत होते की हे सगळं जे बघणारे आहेत ना, हे आता मला असं लक्षात आलंय की म्हाताऱ्यांचे सुद्धा सगळ्यांचे ह्याच्यामधले डोळे ना आता मरून जाणार आहेत, भावना मरून जाणार आहेत, अतिरेक झाला आता या सगळ्यांचा. पण हे तरुण मुलं जी आहेत ना, त्यांच्यासाठी हे औत्सुक्य आहे सगळं, त्यांच्या आयुष्यात हे सगळं नवीन नवीन आहे त्यांना. जी टीनेजमध्ये मुलं आहेत ह्या सगळ्यांना पौगंडावस्थेत जी, तर ह्यांना हे सगळं नवीन नवीन आहे, ह्या भावना नवीन आहेत, हे सगळं क्षेत्र नवीन आहे, यातला थरार नवीन आहे, हे सगळं नवीन आहे त्यांना, त्यांना ते छान वाटतं. म्हणजे ज्या काळामध्ये अभ्यास करायचा, करिअर करायचं, त्या काळामध्ये मुली सगळं हे करायला लागले, दाखवा दाखवी. आणि मुलं सगळी ज्या काळात अभ्यास करायचा, करिअर करायचं, भविष्यात काहीतरी करून दाखवायची स्वप्न बघायची, त्या काळात हे बघाबघी करायला लागले. ते दाखवा दाखवी करतात, हे बघाबघी करतात. ह्यांचं सगळं आयुष्यातली महत्वाची वर्ष सगळी वाया चालली आहेत, सगळी वाया चालली आहेत. असं ना असं वाईट वाटतं. ठीक आहे, एखादा मुलगा वाया गेलेला पूर्वी आपण बघत होतो, मग आपण म्हणायचो काय हे पोरगी वाया गेली, पोरगा वाया गेला, सैराटसारख्या ह्याच्यात. आणि मग त्यानंतर कसं झालं हे सगळं आता एवढं काय म्हणतात त्याला, सवंग झालं सगळं आणि सगळं इझिली अवेलेबल. ह्या तरुण मुलांना सगळं इझिली अवेलेबल आहे, सगळं कोणीही बसतात बघत बसतात, त्यांना काही छानच वाटतो बघायला. सकाळी 7 वाजल्यापासून मुलं कॉलेजला म्हणून घरातनं बाहेर पडतात, प्रत्येकाच्याकडे मोबाईल आहेत आणि प्रत्येक मुलगा हा कॉलेजला जाण्याच्या निमित्ताने म्हणजे 11वी 12वीची मुलं हमखास म्हणजे हमखास कुठेतरी कोपरा कोपरा रस्त्याचा धरतात किंवा कुठली तरी एखादी गाडी बघतात, त्या गाडीच्या मागच्या बाजूला उभं राहतात टेकून असं, आणि अखंड रील्स बघत असतात, रील्स. मग तरी मधला काळ असा होता 1-2 वर्षापूर्वीचा, कोरोनाच्या काळातला, त्यावेळेला मुलं गेम्स खेळायला लागली होती प्रचंड आणि गेम्स खेळायचे. आता गेम्सपेक्षा हे सगळं बघणं याच्यामध्ये भयंकर त्यांचा इंटरेस्ट वाढलेला, कारण इझिली अवेलेबल आहे. पूर्वी ती पिवळी पुस्तकं जी असायची ती पिवळी पुस्तकं कुठेतरी विकायला बसलीत, आम्ही कॉलेजमध्ये होतो, विकायला रस्त्याला बसलीत आणि आम्ही त्या बाजूने गेलो तरी आम्हाला धडधडायचं, कोण तर बघितलं तर काय करायचं. आम्ही असं चुकून त्याकडे असं बघितलं त्या पिवळ्या पुस्तकाकडं आणि चुकून कोणीतरी बघितलं आम्हाला तर काय करायचं असं वाटायचं आम्हाला. तर तू असं पिवळी पुस्तकं ज्यांना माझ्या एजमध्ये आहेत त्यांना ते पिवळ्या पुस्तकाचं कळेल, बाकीच्यांना काय कळणार नाही. पिवळी पुस्तकं म्हणजे त्याच्यामध्ये थोडीशी उघडी वागडी चित्र असायची, बाकी काही नाही, चित्र असणार त्याच्यात, पुस्तकच ते शेवटी विचित्र विचित्र अशी चित्र असायची. पण नंतर जाहिराती आल्या त्यामुळे सगळं उघडं वागडं सगळंच दिसायला लागलं. आता तर काय हो, काय दाखवू नये ते सगळं दाखवलेलं आहे. एवढंच नाही तर म्हाताऱ्या म्हाताऱ्या बायका सुद्धा आता पोट दाखवत, म्हणजे एवढूशे, आता आमचं हे ब्लाऊज आहे ते एवढं आहे की नाही, तर एवढंच वरचं घालायचं, खाली पॅन्ट घालायची आणि डान्स करायचे सुरूच. अहो त्यात काय आहे एवढं असं, तुमचं आहे अंग लवतंय, लवचिक आहे, योगा करताय का दाखवा ना, योगा करताना छान वाटतं ना. अहो ते रोमॅन्टिक गाण्यांवर तर कसलं नाचताय मुलांना सोबत घेऊन, ट्युटर मुलं म्हणजे ट्युटर, त्यांना शिकवायला असतात ना मुलं, कसलं नाचताय तुम्ही, काय काय ठेवताय तुम्ही, तुम्ही हे वयाच्या ह्या वयाला करताय. आणि मग सगळेजण लिहितात एज is no बार वगैरे, तुम्हाला खूप छान वाटतं त्याच्यात, असं साठीला जर का केलात तर तुम्ही.
कारण की तुमच्या योगाचे जर का तुम्ही काही टाकले रील्स बनवून तर त्याला फारसे व्ह्यूज येत नाहीत. तेच असे उघडे नागडे काहीतरी करून तुम्ही टाकलं की त्याला भरपूर येतात रील्स, लाईक्स येतात, व्ह्यूज येतात. आणि शेवटी व्ह्यूज आले म्हणजे काय, आले पैसे आले. म्हणजे ऑलरेडी ज्यांचे प्रचंड मोठे मोठे बंगले आहेत, ज्यांच्याकडे प्रचंड पैसा आहे, जे सतत फॉरेन टूर्स करत असतात, ज्यांच्या घरात पैशांचा महापूर आहे, ते सुद्धा सर्वजणी, मी पुरुषांच्या बद्दल बोलतच नाही कारण पुरुष असा उघडा वागडा बघत दिसत नाहीये आणि तो कायम उघडा वागडा घरात सुद्धा हिंडत असतो बरमुडावर, त्यामुळे त्याचं काही वाटत नाही. बनियन बरमुडावर तरी सुद्धा आम्ही म्हणत असतो बाहेर जाऊ नका, बनियनवर बाहेर जाऊ नका. आम्हाला घराच्या दारात सुद्धा बाहेर झाले गेलेलं, आणि तसं कोणीच तुम्हाला दिसणार नाही, टी शर्टवर दिसतात. टी शर्ट सुद्धा असे घातले ना वॉकिंगला आल्यावर काही लोकांनी, तर आम्ही म्हणतो याला फारच उकडतंय वाटतं, की दुसऱ्या दिवशी तो टी शर्टच घालून येतो फुलबायाचा. म्हणजे पुरुष नाही एवढं उघडं वागडं येत, तेवढं बाई ही प्रत्येक स्त्रीला असं वाटायला लागले की आपण मॉडर्न आहोत हे दाखवण्यासाठी केस सोडायचे आणि अत्यंत कमी कपडे म्हणजे बिकिनी त्यातच राहायचं. बरं तुम्ही ते सगळं करताय, पण ते रील्स करून टाकायचे सोशल मीडियाला. हा बायकांचं पूर्वी कसं होतं माहिती का, की हे सगळं होतं तर मग एवढं काय म्हणजे हे प्रोफेशन म्हणून करायचे हे सगळे. अगदी सुरुवातीला जेव्हा फेसबुक वगैरे निघालो किंवा मोबाईल निघाले अँड्रॉइड, त्यावेळेला हे सगळे प्रोफेशनल असायचं, त्याच्यात त्याचे व्हिडिओ यायचे. पण आता प्रोफेशनचा काही संबंध नाही, मिळवायचे पैसेच, मिळवायचे पैसेच. पण एवढंच आहे की तुम्ही एकदा करून ते टाकून दिलं की बघणारे बघत बसतात. काय काय म्हणजे कसं तुम्ही लहान मुलांना कसं ह्याच्यापासून परावृत्त करणार, तरुण मुलांना कसं परावृत्त करणार. मी म्हणते त्या म्हाताऱ्यांचं जाऊ दे, म्हातारे पुरुषही बघत असतील काय तर करेना, कारण काहीतरी आजकाल भयंकर चर्चा चालली आहे, 60 नंतर पुरुषाचं आकर्षण, स्त्रीचं आकर्षण, जाई ना तिकडे, काय तर करेना, त्यांचं करिअर झालंय, आयुष्य जगून झाले, पैसा कमवून झालाय, रिटायर झाले, वेळ आहे, काहीतरी करते तिकडं, काहीतरी करेना. पण ही तरुण मुलं जे आता शिक्षणाच्या महत्वाच्या टप्प्यावरती आहेत, ते जर का हे असं करताना दिसत असतील, तरुणी करतायत, तरुण बघतायत, तरुण तरुणी मिळून ज्यांची लग्न झालेली नाही आहेत ते प्रत्येक गोष्ट करताना दाखवत आहेत. ते बेस्ट ॲक्टर्स आहेत. त्यांनी ह्या अशा रील्स करण्यासाठीच त्यांची फ्रेंडशिप बनवलेली आहे. आणि ते गावाला जातात, कुठे मोठमोठ्या परदेशामध्ये सुद्धा, हल्ली तुम्हाला माहिती आहे परदेशामध्ये हे सगळे स्पॉन्सर केलं जातं हे सगळं. कुठं टबात जाऊन बसतील, काहीतरी करतील, पाण्यात जातील, छोटे छोटे कपडे घालून. आणि ह्या सगळ्या गोष्टी करताना आपल्याला वाटतं नवरा बायको, नवरा बायको, हे नवरा बायको नाही नाहीत. हे तात्पुरत्या काळापुरते, म्हणजे ॲज अ करिअर, ह्यांचं करिअरच ते. पूर्वी ह्या सगळ्या रिलेशन्सना आपण असं असं करून बघत होतो, पण आता हे सगळेजण करिअर म्हणून त्यांनी ते घेतलेलं आहे, करिअर म्हणून ते एकत्र राहत आहेत आणि सांगतायत की आम्ही फ्रेंड्स आहोत. आणि फ्रेंड्स म्हणून त्या सगळ्या त्यांनी हदी पार केलेल्या आहेत आणि ते सगळ्या हदी पार केलेल्या आहेत ते दाखवत आहेत. आणि तेवढी एकच गोष्ट शेवटची जी दाखवत नाही आहेत ती काही दिवसांनी, 6 महिने, वर्षानंतरचे त्यांचे रील्स बघितले की शरीरावर दिसतं, शरीर बदललेलं दिसतं. स्त्रीच्या शरीराला लगेचच कळतं स्त्रीकडे बघितल्यावर की हिच्या सर्व इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. स्त्रीच्या शरीराला गोलाई यायला लागते, भरायला लागतं शरीर. सुरुवातीला या खॅडक्या मॅडक्या असलेल्या ह्या सगळ्या जणी मुली सर्व देशातल्या, आमचं फक्त रिलेशन आहे, आम्ही व्हिडिओसाठी करतोय किंवा आम्ही काय मित्र मित्र आहोत किंवा आमचं अगदी बहीण भावांसारखं नातं आहे, आमचं हे करिअर आहे, आमचे आईवडील, त्यांचे आईवडील सुद्धा असतात सोबत, सगळं आहे, असं सगळं सांगणारे. आणि आम्ही नवरा बायको नाही हे पहिलं सांगतात, आम्ही लग्न केलेलं नाही, आम्ही गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड नाही, असं सरळ सांगतात. आणि तरीसुद्धा जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी ते करतात, बरं सिरियलमध्ये ॲक्टर्स ॲक्ट्रेसेस करतात, ते त्यांनी सांगितलेलं असतं की आम्ही ॲक्टर्स आहोत, ॲक्ट्रेसेस आहोत, आम्ही कलाकार आहोत, त्यामुळे आम्ही ह्या गोष्टी करू शकतो. आपण सगळे सिरियल्स वगैरे बघतो ते काय खरं आहे, पण हे खरं आहे म्हणून दाखवतात बऱ्याच ठिकाणी. फक्त काय म्हणतात त्याला, आपल्याला असं वाटतं आणि ते काही दिवसांनी त्यांच्या चेहऱ्यावर वगैरे दिसायला लागतं. आणि कोरोना काळातली एक मी जोडी बघतीये, म्हातारी दिसायला लागली ती मुलगी, आता म्हातारी दिसायला लागली. 5 वर्ष झाली, ऑलमोस्ट 4-5 वर्ष झाली आता या गोष्टीला, त्यांच्या रिलेशनला.
आणि ह्या सगळ्या भानगडीमध्ये प्रेग्नंट होऊन देत नाही आहेत, काही नाही, म्हणजे नक्की औषधही खातायत, सगळ्या गोष्टी करतायत. या गोष्टी म्हणजे स्वतःच्या शरीराची हानी, स्वतःच्या आयुष्याची हानी, संसारही होत नाही आहेत ह्यांना. कारण हे सगळेजण रील्सच्या मागं लागलेले आहेत, हे संसार कसं करणार, कसं करणार? उलट मला असे काही यूट्यूबर्स आहेत ज्यांना एक मूल आहे, त्यांनी यूट्यूब वाढण्यासाठी, व्ह्यूज वाढण्यासाठी, सबस्क्राईब वाढण्यासाठी, पुन्हा प्रेग्नंट राहून पुन्हा व्हिडिओ बनवण्यासाठी म्हणून ते फोटोशूट पुन्हा पुन्हा दोन दोन मुलं जन्माला घातली, भलेही व्हिडिओसाठी का असेना, सगळ्या गोष्टी दाखवता याव्यात म्हणून. तर हे नुसतंच जे दाखवत आहेत ना, तारुण्य दाखवण्यासाठी हे जे सोशल मीडियावरती सगळ्यांची झटापट आहे प्रत्येक गोष्टीची, लॅविश जग दाखवताना दाखवायचंय, लक्झरियस सगळे हॉटेल्स, हॉटेल्समधल्या रूम्स, तिथले सगळे बाथटब्स, हे सगळे ज्यांना दाखवायचे आहेत ते दाखवतायत, व्ह्यूज छापतायत, पैसा प्रचंड मिळतोय त्यांना, प्रमोशन्स मिळतायत, जाहिराती करतायत, ब्रँड्स मिळतायत, सगळं सगळं मिळतायत, पण स्वतःच्या आयुष्याची हे माती करून घेतायत. कारण विशिष्ट वर्षानंतर आपल्यालाही ती जोडी बघून कंटाळा येतो, काय त्याच्यात नवीन बघायचं, तेच ते मिठ्या, तेच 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 तेच, काय त्याच्यात नवीन बघायचं. आणि काही दिवसानंतर, काही महिन्यानंतर स्त्रीचा जो चेहरा असतो तो बदलतो. मी तुम्हाला म्हटलं तसं शारीरिक बदलसुद्धा तिच्यात एवढे व्हायला लागतात, मसल लूज पडायला लागतात, सगळं सगळं त्या पद्धतीने व्हायला लागतं. त्यामुळे मग अर्थातच मग त्यानंतर व्ह्यूज कमी व्हायला लागतात त्यांचे, होणारच ना, कारण नवीन जोड्या येतात, नवीन माणसं येतात. तर आता हे 31 डिसेंबरच्या निमित्ताने असा धबधब्यासारखे असले सगळे रील्स यायला लागलेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठलंही रील असू दे, भांडणाचं असू दे, कसलं असू दे, काहीही असू दे, एकदा आपण रील्स उघडायला लागलो की आपले तास ते दीड तास ते रील्स बघण्यात निघून जातात. एका पाठोपाठ एका पाठोपाठ अर्ध्या अर्ध्या मिनिटाचे 30-30 सेकंदाचे ते रील्स पुढे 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 जात राहतात, आपण बघत बघत राहतो. एखादा चांगला व्हिडिओ बघायचा म्हणून आपण मोबाईल उघडलेला असतो, आता बसलोय एखाद छान व्हिडिओ बघायचा आहे मला म्हणून बसलेलो असतो, तो व्हिडिओ बघायच्या ऐवजी ते समोर रील्स येतात, रील्स बघत राहतो, तो व्हिडिओ बघायचा बाहेर मागं जातो. सर्वांच्या व्ह्यूज <laughs> डाऊन झालेले आहेत यूट्यूबचे, सगळ्यांच्या व्हिडिओचे यूट्यूबचे डाऊन झाले व्ह्यूज.
आणि मग सगळेजण रील्स करायला लागले, त्यामुळे त्यांना काय सगळ्यांना वाटतं, आता बघा माझाच हा किती 17 17 18 18 मिनिटाचा तुम्ही कशाला बघणार आहे? पण माझ्या तळमळ आहे, मला माझ्या मनातल्या भावना मला बाहेर मांडायचे आणि त्यासाठी हे मी चॅनल काढलेलं आहे. ज्यांना बघायचं ते बघतील, नाही बघायचं ते सोडतील. कशाला एवढं टेन्शन घ्यायचं व्ह्यूजची आणि काय म्हणतात त्याला ह्याची चिंता कशाला आता ह्या वयात आम्ही करावी. आता आम्हाला असं वाटतं की आम्ही विचार मांडावेत, ॲटलिस्ट बघणारे बघतील, ऐकणारे ऐकतील, स्वतःचेही चार विचार मांडतील, विचार व्यक्त करतील, चांगले विचार व्यक्त करतील. त्यासाठी तरी हा व्हिडिओ असा पडला पाहिजे म्हणून हा तळमळीनं आणि कळकळीने मी टाकला. सगळेच मोठे मोठे यूट्यूबर्स आहेत, सगळ्या विषयाचे, सगळ्या विषयावरचे यूट्यूबर्स आहेत, चांगले चांगले विषय घेऊन काम करणारे यूट्यूबर्स आहेत. ते सर्वजण रील्स टाकायला लागलेत, रील्स टाकायला लागलेत. रील्सने तुमचे व्ह्यूज वाढत असतील, सबस्क्रायबर वाढत असतील, तुम्हाला ब्रँड्स मिळत असतील, जाहिराती मिळत असतील, तुम्हाला प्रचंड पैसा मिळत असेल, काहीच प्रश्न नाही, मिळत असेल, मिळत असेल. पण त्यामुळे तुम्ही स्वतःची व्हॅल्यू कमी करून घेताय, तुम्ही स्वतःचं टॅलेंट कमी करून घेताय. कारण की एवढं मोठं बोलण्यासाठी आपल्याला जे उत्साह असतो, एनर्जी असते, ती एवढंसं करून जर का आपल्याला तेच रिझल्ट्स मिळत असतील तर आपणही त्याला बळी पडतो छोटे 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 रील्स करण्याला. होय की नाही? मी हे एक क्षणात सांगू शकले असते ना 30 सेकंदाच्या किंवा 1 मिनिटाच्या रील्समध्ये. नाही सांगायचं मला, मला गप्पा मारायच्या आहेत, मला बोलायचंय, मला व्यक्त व्हायचंय, मला ही आतली भडास काढायची आहे की काय हे चाललंय, काय हे चाललंय. मी नाही बदलू शकत जग, मला माहिती आहे, नाही बदलू शकत, पण ॲटलिस्ट हे असं चाललंय हे मी बोलू शकते, मला हे मी बघू शकते आणि मला त्यासाठी त्रास होतो आणि तो मी त्रास फक्त माझ्या या चॅनलवरनं मी व्यक्त करते. तुम्ही म्हणता मॅडम किती मोठे व्हिडिओ बनवत आहे, रील्स बनवा बनवा. नाही बनवत मी रील्स. मला व्ह्यूज, सबस्क्रायबर ह्याच्यापेक्षाही मला माझे विचार भराभरा बाहेर पडावेत असं मला वाटतं. किती राहिली आयुष्याची वर्ष? 40 वर्ष राहिली आता फक्त शंभरीला. जास्तीत जास्त बोलावं, जास्तीत जास्त करावं असं वाटतं, आपले विचार मांडावेत. तर याच्यात बदल तर आपण काहीच करू शकत नाही, उपाय तर आपण काहीच सांगू शकत नाही. मी मला स्वतःला अडवू शकत नाही रील्स बघण्यापासून. मी एखादा चांगला व्हिडिओ मला बघायचा असेल तर मला जबरदस्तीने त्या रील्सकडे दुर्लक्ष करावं लागतं आणि मला तो व्हिडिओ बघून काढावा लागतो. पूर्वी दिवसाला 10-15 व्हिडिओ मी बघत होते, आता दिवसाला 2 ते 3 व्हिडिओ फक्त मी बघते आणि बाकी सगळे रील्स बघते मी, रील्स.
त्या रील्समधनं ना आता ना इन्फॉर्मेशन मिळत, फक्त एंटरटेनमेंट मिळते आणि डोक्याचा गुंता वाढत जातो, मेस होतो डोकं, मेंदूत सगळं गुंता होत जातो, गोंधळ होत जातो. सतत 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 बघून चिडचिड होतोय, आपणच चिडचिड होतोय, काहीच नाही त्याच्यात कसला आनंद मिळतोय. आता समजा एखाद्या ठिकाणी बर्फ पडतोय काश्मीरमध्ये, तो 15-20 मिनिटाचा व्हिडिओ असेल तर किती छान वाटतं ना बघायला. पण तोच व्हिडिओ 1-1.5 मिनिटाचा टाकलेला असतो, आपण बर्फ बघून झाला, बर्फातलं सगळं बघून झालं, काम खलास, आपण पुढचा व्हिडिओ बघायला जातो. पण त्यातला जो आनंद आहे ना, त्या बर्फाचा पडणाऱ्या बर्फाचा आनंद, तिथल्या अडचणींचा आनंद, तिथलं पांढरेपणाचा आनंद, तो अनुभव हा जो यूट्यूबर्स देत असतात आपल्याला अनुभव, तो अनुभव आपण आता मिस करतोय. आपण तो अनुभव बघत नाही, आपण फक्त तो बर्फ बघतोय आणि पुढचा रील बघायला जातोय. हा आपल्यातही झालेला बदल आहे, नाही असं नाही आहे. आपण स्वतःला, म्हणजे मी तरी स्वतःला रोखायचा खूप प्रयत्न करतीये. माझ्या लक्षात आले गेले 15 दिवसात माझ्यात हा बदल झालेला आहे की मी रील्स बघतीये जास्त, व्हिडिओज कमी बघतीये. तर मला असं वाटतं की हे चूक आहे आणि हा माझ्यातला बदल जो आहे तो माझ्या जेव्हा लक्षात आला तेव्हा मला वाटलं की बघावं, बोलावं आपण तुमच्याशी, म्हणून मी बोलले की जर का ह्या एजमध्ये मी स्वतःला आवरू शकत नसेल रील्स बघण्यापासून, तर ती तरुण मुलं जी आता अभ्यास करण्याचं त्यांचं वय आहे, त्यांचं करिअर करण्याचं वय आहे, त्यांचं भविष्य घडवण्याचं वय आहे, त्या वयात ते स्वतःला यातून कसे अडवू शकणार? हताश आणि हतबल.